Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळी आपण चॅनल सुरू करतो त्यावेळी काही गोष्टींची आपल्याला माहिती नसते. मग यामध्ये पहिला प्रश्न आहे की शॉर्ट व्हिडिओपासून आपल्याला जो वॉच टाईम मिळतो तो मॉनिटायझेशनसाठी ग्राह्य धरला जातो का? तर शॉर्ट व्हिडिओनी मॉनिटाईज जर चॅनल करायचा असेल तर त्यासाठी टेन मिलियन व्ह्यूज शॉर्टवर असायला हव्यात. पण या शॉर्ट्सपासून जो आपल्याला वॉच टाईम मिळालेला आहे तो मात्र वॉच टाईममध्ये ग्राह्य धरला जात नाही. मग हे शॉर्ट्स व्हिडिओ बनवल्यानंतर आपला फायदा काय? तर शॉर्ट व्हिडिओची रीच जी आहे ती लॉंग व्हिडिओपेक्षा जास्त असते आणि एखाद्याला आपला शॉर्ट व्हिडिओ आवडला तर तो ऑटोमॅटिक आपले लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट देणार आहे. म्हणजेच चॅनलचं प्रमोशन करण्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ बनवणं फायदेशीर आहे.